Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. उत्सुकता एक्झिट पोलची आणि 4 जूनच्या निकालाची.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
जगातील सर्वात मोठ्या समजल्या जाणाऱ्या भारतीय लोकशाहीच्या लोकसभा सातही निवडणुकीचे टप्पे यशस्वीपणे पार पडले. आता काही वेळातच एक्झिट पोलचे अंदाज जाहीर होतील. त्यामुळे एक्झिट पोलनुसार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एनडीएला किती जागा मिळतील आणि विरोधी इंडिया आघाडीला किती जागा मिळतील याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. काही वेळातच हे अंदाज जाहीर होतील आणि हे एक्झिट पोलचे अंदाज खरे ठरतील की फोल ठरतील हे येत्या 4 जून रोजीच्या निकालात स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आज शेवटच्या 7व्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर निवडणुकीतील उमेदवारांना धाकधूक सुरू झाली असून ठिकठिकाणी कोण जिंकणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. Maharashtra टाइम्सच्या वृत्तानुसार भाजपला 8 राज्यांमध्ये 0 जागा मिळणार असून केरळ, गोवा, मेघालय, मिझोराम, नागालँड, मणिपूर, लक्षद्वीप आणि पुद्दुचेरी या राज्यांमध्ये भाजपला एकही जागा मिळणार नाही असा अंदाज आहे. राज्य विधिमंडळाचं 10 जूनपासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशन एक महिना पुढे ढकललं. केरळनंतर तामिळनाडूमध्ये देखील दाखल झाला मान्सून. आता Maharashtra ला मान्सूनची प्रतीक्षा. हवामान खात्यानं व्यक्त केला 10 जूनचा अंदाज.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur Pune रोडवर केगावजवळ एक ट्रक शनिवारी पहाटे डिवायडरला धडकला. गाडीचं मोठं नुकसान, मात्र कोणतीही जीवितहानी नाही. निकालापूर्वीच झळकू लागले विजयाचे बॅनर. इंदापुरात सुप्रिया सुळे तर फलटणमध्ये रणजित सिंह नाईक निंबाळकरांच्या अभिनंदनाचे फलक. इंडिया आघाडी राज्यात 40च्या पुढे तर देशात 300 जागा जिंकणार, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा विश्वास.
Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर बाळे येथे कुबेर संकुल या प्रकल्पात घर आपल्या बजेटमध्ये, तेही अगदी शहर हद्दीत. फक्त 21 लाखात आपल्या स्वप्नातील बंगला. बँक लोन सुविधा उपलब्ध. कुबेर संकुल, भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. बुकिंगसाठी संपर्क विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, 7709852008.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
पोर्शे अपघाताची पुनरावृत्ती. शिरूरमध्ये पोलीस पाटलाच्या अल्पवयीन मुलीचा प्रताप. पिकअप चालवताना दुचाकीला उडवलं, तरुणाचा मृत्यू. दूध उत्पादकांसाठी सुप्रिया सुळे मैदानात. 7 दिवसात दर वाढवा अन्यथा रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा सरकारला दिला इशारा. दुष्काळामुळे बळीराजा संकटात, उभ्या पिकांवर कुऱ्हाड. जालना जिल्ह्यात 3500 हेक्टरवरील फळबागांना फटका. पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या आईला गुन्हे शाखेकडून अटक, न्यायालयासमोर हजर केलं जाणार. समृद्धी महामार्गावर ट्रकचा भीषण अपघात. ओव्हरटेक करणाऱ्या कारला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक पलटला, 2 जण गंभीर जखमी.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मला 100% विश्वास, मी 2 लाखांच्या फरकानं जिंकणार. तुतारीचे उमेदवार निलेश लंकेंनी स्वतःचा एक्झिट पोल सांगितला. पुण्यातील अनधिकृत पब बारवरील कारवाईचा हातोडा अचानक थंडावला. कारवाईची संख्या 40 वरून फक्त 2 वर आली. शिक्षकानं एकतर्फी प्रेमातून छळलं, 15 वर्षीय मुलीनं घेतला गळफास. छत्रपती संभाजीनगरमधली घटना. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेंनी निर्णायक अशा यूपी, Maharashtra, तेलंगणा आणि दक्षिणेत इंडिया आघाडीच जिंकणार असल्याचा केला दावा. अहिल्याबाई नव्हे तर आता अहिल्यादेवी या संदर्भात लवकरच GR निघणार, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची घोषणा.
VR Pawar sarees मधील वधूला आयुष्यभर आठवणीत राहतील अशा दोन आकर्षक गोष्टी म्हणजेच ब्रायडल शालू आणि घागरा. डिझायनर लाचा, डिझायनर वर्क सारीज, सिल्क तसेच रिसेप्शनला लागणारे वन पीस अगदी अत्याधुनिक पद्धतीने बनवलेला. ब्रायडल शालू आणि घागरा सोबत शूटिंग, शर्टिंग व ड्रेस मटेरियलसाठी अवश्य भेट द्या. VR Pawar sarees, Sati Galli, Solapur. Mobile 9552744799.
Big boss OTT मधून सलमाननं घेतली एक्झिट, आता अनिल कपूर सांभाळणार होस्टची धुरा, प्रोमो केला शेअर. मनोज जरांगे पाटील पुण्यात म्हणाले, मराठा आरक्षणासंदर्भात मागण्या पूर्ण न केल्यास विधानसभेच्या 288 जागा लढवणार. संजय राऊतांनी एकनाथ शिंदेंच्या बंडाला खूप मदत केली, राजकीय विश्लेषक अनिल थत्ते यांचं वक्तव्य.
संपूर्ण देशाची चॉईस पंतप्रधान म्हणून राहुल गांधी आहेत, आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहू, संजय राऊत यांची प्रतिक्रिया. Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.